ठिकाणी बसलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे त्यांना पाणी आलं म्हणून ते माईक झाकू द्या आणि कितीही पाणी आणि वादळ वर आला तरी मराठ्यांना कोणी रोखू शकणार नाही कितीही पाऊस आला तरी मराठ्यांचं हे वादळ गोंगालाशिवाय राहणार नाही मीडिया बांधवांची रिक्वेस्ट आहे की मीडिया अजून थोडी वरी करायची लिफ्ट अजून थोडी वरी करायची मीडिया बाध्य रिक्वेस्ट है लिफ्ट लिफ्ट आज थोड़ी बारी करते अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में और बिकने वाले शेर कभी बिकते नहीं तो दा दा। पन्नी लगा उसको पन्नी अफरोश स्वराज्याचे संस्थापक राज्य छत्रपती शिवराय या नांदेड जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय हे घासे पकडणं पडत आहे मराठा समाजाला बंद करण्यात यावेत फोकस बंद करण्यात यावे फोकस बंद करण्यात यावे फोकस मराठा समाजाच्या प्रश्नासाठी हो मराठ्यांनी पुन्हा एकदा ठरवलं आपल्या लेकराला आपल्याला ले आप न्याय द्यायचा असला तर माता मावल्यास बारीक लेकर वयोवृद्ध माणसं सुद्धा आपले त्यांची हयात पूर्ण विना आरक्षणाची गेली पण आपल्या लेकराचं वाटू आता होऊ द्यायचं नाही म्हणून म्हातारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावरती उतरले सरकारनं किती डाव टाकली ते मध्ये हलवून पिलो म्हणायचं नाही आता माहित पीक अजिबात बाजून ठेवली सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं सरकारने छगन भुजबळच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आरक्षणाला पाहायला लागलं सरकारने त्याला पदही दिलं पदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा करण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय मग छगन भुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची मराठा याचा अर्थ होतो छगन भुजबळ सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडून आणायची मराठ्यांना मी शांततेच आव्हान केलं आणि मराठा शांत बसला जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आज छगन भुजबळला उत्तर द्यायचं तर मराठ्याने त्याला चेटी सुद्धा घालून दिली असते पण मराठ्यांवरती ते संस्कार नाही आहेत मराठा येतात शांत म्हणलं की शांतच राहतो कोणाच्या पाया पायाला ला पायला लावत नाही पुन्हा पाय सुद्धा पडत नाही या मराठा समाजाला माझी हात जोड विनंती तुम्हाला मी बाप मानलाय तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही फक्त शांत देत राहा आपल्याला शांततेनं संयुक्त जिंकायचंय यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला वाद लावायचा प्रयत्न केला तरी ओबीसी आणि मराठा बांधवाने एकमेकांच्या अंगावर नाही जायचं शांत राहायचं हे त्याचं युद्ध कोणालाच पेलत नाही मराठा समाजाला मी मायबाप मानल मराठा समाजाने प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवला आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही शरीराची पुरी चांगली होऊन बसली चलताना बसताना उठताना मला शरीर साथ नाही सरकारनं ना माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले मला जेलमध्ये टाकायसाठी एसआयटी ने सुद्धा नेमली पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रीय आवरण मी भेद सुद्धा नाही माग सुद्धा नाही तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाना आणि अपेक्षेना माझ्याकडे बघतोय कि हे पोरग निष्ठावान आहे शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही सरकारचं माय बाप हेच दुख नाही मी त्यांना मॅनेज भी होत नाही ऐकत नाही फुटत नाही बाकीच्या लोकांसारख्या मी नाही केलं खरं सांगतो तुम्हाला छत्रपतीच्या पवित्र भूमितुबा आणि त्यांच्या पुतळ्या जवळूबाई यांनी काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी आई बापा माझी एकच इच्छा आहे शेवटची माझ्या गोरगरीब मराठ्यांना करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोहरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची बस एवढ मराठ्यांच्या मायबाप रात्र दिवस कष्ट करायला लागलेत मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपये मागे ठेवून मुलं शिकवल्यात व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपया जमा करून आपले लेकर शिकवले मराठ्यांनी वेळोप्रसंगी उस तोडले आपल्या आई बापानं वेळ प्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याज काढले वेळेप्रसंगी प्रसंगी त्या मायबापाचं रानही गेला सावकाराच्या घशात गेलं पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही पण या आरक्षणानं मराठ्यांचा घात केलाय लाखाने मराठ्यांचे पोर सुशिक्षित बेकार म्हणून आई समोर वेचणी होऊन हिंडायला लागली म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही आपला मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा भरत्या होत नाही जो कोणी मराठा अधिकारी आहे मग क्षेत्र कोणतं असू द्या त्यालाही धमकवलं जातय त्याला काय म्हणतात माहित आहे तुम्हाला आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे देत दोन चार दगडे गोळा होऊन हे म्हणते तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही रक्षण करा समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभारायचं शिका अधिकाऱ्याला <प्राथीवारीगा> त्रास देते आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते मला या नांदेडच्या नगरीतून शेवटच सांगायचंय आणि सकाळपासून हिंडोत्त माया टगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असता पाठ ते शेवर पण नांदेड नगरी तो शेवटचं सांगतो ऐ नाही नाही काय मारतो का बाबा भागी आहे ना कवरच चलन तु पण तुम्ही देऊ शब्द लय नाव ठेवते <laughs> पाठला ना असा फोटा ठोकला मला तर बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर त्याच्यावर मला म्हणते येड इड छगन भुजबळ देव म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही घटनेचा अभ्यास नाही चौथी नापाशी हे गावठी मी गावठी असून दे मी पार बदि रे तुला गा काय करायचं मला काय लग्न करायचं तो असं मी फार पागल येणार आहे मी पण मराठ्यांना न मिळणार सत्तर वर्षाचा आरक्षण आतापर्यंत दीड कोटी मराठ्यांना दिलं नाही तो आज छाकावर पाय देऊ अरे मी पुरा येणार आहे मला काहीच कळत नाही तू पायाने चलतो मी टकोऱ्यावर चलवतो तू घटनेचा कायद्याचा अभ्यास आहे घे पण माझा मराठा समाज पुरा खचला होता आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही पण मराठ्यांना कळाल आता इमानदारीचा उठाव झालाय हे शांततेचं युद्ध सुरू झालंय आता आरक्षण मिळणार मी सरकारला विचारलं होत पण लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या यावर मला खरं सांगा सापडल्यात का त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलं आहे चोपन्न लाख नाही दे <laughs> सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या मग आता सत्तावन्न लाख सापडल्यात एका एकाच्या याच्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास निघायला लागल्या आपण तीनच धरू एका नोंदीवर तीन तरी दीड कोटी मराठा घ्यायला आरक्षणात सगन भुजबळ कवा करायचं मी पागल हे तुला चक्कर बसायची येईल आणली मी आणि जर आणखीन लय दिवस दे, दे लागला ना तुला जंगलाच्याच गोळ्या घ्यावा जा लागणार सुद्धा तुला जंगलात घ्यावं लागतं युद्ध कलाबिए yeah. हैदराबाद चे गॅजेट लावण्यासाठी समिती हैदराबाद ला गेली येणार आहे मी लागले की नाही कामाला कामाला लागले का नाही आपला असा कचका असतो माझ या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीन एक फडणवीस साहेबांना विनंती करायची तुम्ही छगन भुजबळला बळ द्यायला लागला तर आमचं काही म्हणणं नाही तुम्ही त्याला बळ घ्या कडाला घेऊन हिंडा त्याचे मुखे घ्या आम्हाला नाही देणं घेणं पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानला नाही कधी विरोधक मानलं नाही तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना ते घालायला लागलात आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमाग जो निरेटिव्ह पसरला होता जो गैरसमज पसरला होता तो भरून काढणार पड साहेब तुम्ही गैरसमज भरून काढा खड्डे भरून काढा चढ उतार भरून काढा आम्हाला मराठ्यांना नाही देणं पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुर भाजप संपून बसू नका माझ तुम्हाला सांगणं आहे आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही कधी मानणारही नाही आमचं आहे ते आरक्षण द्या हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नास्ते पण जर छगन भुजबळ ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे छगन भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही आता भाजपच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू दहा टक्के मराठे सुधरतील राजकारणात जाऊ पण नव्वद टक्के मराठ्यांचं काय आणि या मनोज रांगीने नेमका तोच वेळा घेतला की दहा टक्के सुधारायचे नाही पण नव्वद टक्के मराठे सुधरायचे आणि त्यांची तीच बोट दुखी आहे की हे पूर्ग आपल्याला मॅनेज होत नाही फुटत नाही याला एकदा बदनाम करा नाही तर याला संपवा आता संपू आले ते तर सहा कुठे मराठ्या अंगावर जाते बदनाम करते तर मायाजवळत नाही बदनामी सारखं माया किती पॅन्ट झटकिले तरी आठ ना खाली पडत नाही त्यामुळे या सायटी फेल झाली या सायटी कोकट गेली तिची तिलाच माहित आमचं म्हणणं साध आहे फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागा असं म्हणले मला नावे लाजा हे बोलायची आली एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागली फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आमचा सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसी ला हे आम्हाला माहिती आमचं म्हणणं एवढं त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय दुरुस्त करा ना तेच तेच किती दिवस सांगणार त्यांनी चूक केली तुम्ही दुरुस्त करा आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती तेरा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदारांनी निवडून दिले एकशे सहा आमदार हे तुम्ही विचारला आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात आणि माई बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय ओबीसीच्या छगन भुजबळची मागणी काय आहे मराठ्यांच्या चोपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळे फडणवीस साहेबांचं सरकार म्हणजे मला एक सांगा आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं एकोणीसशे आरक्षण दिलं त्यावेळेस एकशे ऐंशी जाती घातल्या त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुलबी व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं एकशे ऐंशी जातीमध्ये उदाहरणार्थ माळी समाजाची जात